भारताच्या आर्थिक आणि सामाजिक, सांस्कृतिक आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीला भारतीय रेल्वेने वेग दिला आहे. आणि भारत भारतीय उपखंडात अठराशे चाळीसमध्ये ब्रिटिश कॉर्पोरेशनला रेल्वे बांधण्याची परवानगी मिळाली. सोळा एप्रिल एक अठराशे त्रेपन्नच्या दिवशी लॉर्ड एलिफंट यांनी बोरीबंदर या त्या काळातील लाकडी स्थानकावर उभ्या असलेल्या वाफेच्या इंजनच्या आणि त्यामागे काढलेल्या चौदा डब्यांच्या गाडीला एकवीस तोफांची सलामी देऊन पुढे निघ निघण्यास आदेश दिला. त्याचबरोबर दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी भारतातील पहिली रेल्वेगाडी धूर सोडत निघाली आणि भय खळ्यापर्यंत विना थांबत गेली. या गाडीला या गाडीचा पहिला प्रवास अनुभवण्यासाठी चारशे निमंत्रकांना बोलवण्यात आले होते. त्यांना गाडीच्या चौदा डब्यात बसवण्यात आले आणि तीन कोटी तीन छोटी वाफेचे इंजन या गाडीला जोडण्यात आली होती आणि ताशी अवघ्या पंचवीस किमी या वेगाने वाफेच्या इंजनमध्ये पाणी भरण्यासाठी बारा थांबे घेत एक तास वीस मिनिटांनी ही गाडी चौतीस किलोमीटर अंतर ओलांडून ठाणे स्थानकावर पोहोचली आणि या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर केली गेली. स्वतंत्र अर्थसंकल्प आणि स्वतंत्रपणे मांडण्यात मांडण्यास एकोणीसशे चोवीसपासून सुरुवात झाली. ते दोन हजार सतरा ते अठरापर्यंत पासून रेल्वे अर्थसंकल्प हा एक केंद्रीय अर्थसंकल्पात विलीन केला गेला आणि भारतीय रेल्वेचा अभिमान आशियात चीन नंतर दुसरा तर जगातील जगात अमेरिका, रशिया, चीन नंतर चौथा क्रमांक लागतो. दोन रुळामधील रेल्वे मार्गांचा प्रकार ब्रॉडगेज एक पॉईंट सहाशे शहात्तर मीटर आणि मीटर गेज एक हजार, नॅरो गेज झिरो पॉईंट सातशे बहात्तर मीटर तर लाईट गेज झिरो पॉईंट सहाशे दहा मीटर. भारतीय रेल्वेची सविस्तर अशी स्थापना झाली आणि पश्चिम विभागाची स्थापना नोव्हेंबर एकोणीसशे एक्कावन्नमध्ये करण्यात आली व त्याच याचे मुख्यालय मुंबई येथे आहे. कोल्हापूर नागपूर महाराष्ट्र एक्सप्रेस हा महाराष्ट्र राज्यात सर्वात जास्त लांबीचा अंतर्गत मार्ग रेल्वे मार्ग आहे. जगातील पहिली आगगाडी सोळाशे बत्तीस साली इंग्लंडमध्ये स्टॉकहोम ते डार्लिंग दरम्यान धावली होती आणि एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये मुंबईचे आद्यजनक शिल्पकार नामदार नाना शंकर सेठ आणि भारताचे लोहपुरुष सर जमशेटजी जिजाभाई यांच्या प्रयत्नाने थेट इंडिया Indian railway company स्थापना करण्यात आली. वास्तुशिल्पकार एफ डब्ल्यू स्विटेन्सी यांनी अठराशे सत्याहत्तर साली बोरोबरिंदन बोरीबंदर स्थानक उभारण्याचे कामास सुरुवात केली. ते एक जानेवारी एकोणीसशे पंचवीस साली लोकांसाठी खुले करण्यात आले आणि प्रत्यक्षात वीस जून अठराशे सत्त्याऐंशी रोजी काम पूर्ण झाले आणि या कामाचा खर्च जवळपास सोळा लाख पस्तीस हजार पाचशे बासष्ट रुपये आला होता. आणि जुबली डेला अठराशे अठ्ठ्याऐंशी आणि बोरीबंदरचे नाव व्हिक्टोरिया टर्मिनल असे ठेवण्यात आले होते. आत यास आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल असे म्हणतात. म्हैसूर येथे भारतीय रेल्वेचे मोठे संग्रहालय आहे आणि पॅलेस ऑन व्हील्स रेल्वेचे पंचतारिका सेवे पुरव पुरवते. पहिले सीझन तिकीट मुंबई मुंबईत अठराशे चोपन्नमध्ये ठेवण्यात आली आणि टॉयलेटची सोय पहिल्यांदा पहिल्या वर्गात अठराशे एक्क्याण्णवमध्ये तर निम्न वर्गात एकोणीसशे सातमध्ये प्रथम सुरू करण्यात आली. मुंबई आणि दिल्ली यांना प्रथम प्रथम जोडणाऱ्या पहिल्या राजधानी एक्सप्रेस उद्घाटन सतरा मे एकोणीसशे बहात्तर रोजी पार पाडले आणि फक्त एकोणावीस तास पाच मिनिटात या गाडीने तेराशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर अंतर पार केले होते. नवी दिल्ली भोपाळ शताब्दी एक्सप्रेस ही एकशे चाळीस किमी कमाल वेग गाठणारी गाडी आज भारतात सर्वात वेगवान गाडी आहे आणि भारतातील सर्वात दीर्घ आणि दीर्घ मार्ग आणि कन्या कन्याकुमारी ते जम्मू काश्मीर आहे. या मार्गाचे अंतर तीन हजार सातशे एक्कावन्न किलो किमी किलोमीटर असून बहात्तर तास पंचेचाळीस मिनटं एवढ्या कालावधीचे अंतर पार करते. जगातील सर्वात लांब प्लॅटफॉर्म खरगपूरला होता आणि सध्या गोरखपूर, उत्तर प्रदेश हा आहे. आणि भारतीय रेल्वेचा हा सर्वात लांब पूल आणि वेंबनाड पूल केरळमध्ये आहे आणि याची लांबी चार हजार सहाशे वीस मीटर आहे. आणि आशियातील सर्वात लांब जास्त लांब बोगदा कोकण रेल्वे मार्गावर रत्नागिरीजवळ करबुडे बोगदा सहा किलोमीटर इतक्या लांबीचा आहे. आणि आशियातील सर्वात उंच पूल कोकण रेल्वे मार्गावरील रत्नागिरी जवळ जवळ पनवेल येथे पासष्ट मीटर उंचीचा आहे. सर्वात लांबलचक स्टेशनचे नाव व्यंकट व्यंकटन सिंजापूर पुरीपेट्टा असून दक्षिण रेल्वे मार्गावर आहे. पहिली जनशताब्दी मुंबई माडगाव सोळा एप्रिल दोन हजारपासून सुरू झाली आणि मुंबई ते मँगलोर या मार्गाने धावणारी कोकण रेल्वेची लांबी आठशे त्रेचाळीस किलोमीटर आहे. आणि रेल्वे प्रकल्पासाठी कोकण रेल्वे कॉर्पोरेशनची स्थापना एकोणीसशे नव्वदमध्ये करण्यात आली. महाराष्ट्रात कोकण रेल्वेची लांबी सुमारे तीनशे ब्याऐंशी किलोमीटर आहे. तर या रेल्वे मार्गावर एकूण अडुसष्ट रेल्वे स्टेशन असून त्यापैकी महाराष्ट्रात चौतीस रेल्वे स्टेशन आहेत आणि एकशे सव्वीस पूल आणि तेराशे एकोणसाठ लहान पूल आहेत. तर एकूण बोगद्याची संख्या त्र्याहत्तर आहे आणि बोगद्याची संख्या ही त्र्याहत्तर आहे. महाराष्ट्रातील बीड, विदर्भात आणि बुलढाणा, गडचिरोली या जिल्ह्याची ठिकाणी कोणत्याही मार्गावर नाहीत. पूर्व किनारा रेल्वे झोनची स्थापना आठ ऑगस्ट एकोणीसशे शहाऐंशी शहा सॉरी शहाण्णव रोजी करण्यात आली. पश्चिम रेल्वे झोनची स्थापना नऊ डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी करण्यात आली आणि दक्षिण रेल्वे झोनची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी करण्यात आली. तर उत्तर पश्चिम रेल्वेची स्थापना आठ ऑगस्ट ऑक्टोंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी करण्यात आली. तर भारतातील पहिली बुलेट ट्रेन जपानच्या सहकार्याने मुंबई ते अहमदाबाद अशी धावणार आहे आणि आज भारतात एकूण सतरा रेल्वे झोन आहेत.